जय अबे, जय अबे.
जय अबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना, आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज बघा कसं गौरींचं आगमन झालं आहे. आज गणपती बाप्पा तर 5 दिवस झाले आले आणि त्यानंतर महालक्ष्मी येतात. तर माझी मैत्रीण ही मंजुषा, हिच्या घरी महालक्ष्मी असतात. मग ती अगदी आवर्जून बोलवते, खूप अगदी आमचं खूप स्वागत करते, आम्हाला आवर्जून सांगते की तुम्ही असं करा, असं करा, तुम्हाला आवडतंय ना, म्हणजे तिला वाटतं ना आपल्याला आवडतं ते म्हणजे देवाची सेवा करायला, आईची सेवा करायला. तर मग ती खास सांगते की तुम्हाला आवडतं ना, तुम्ही करा. मग खूप प्रेमाने बोलवते ती, खूप प्रेमाने आमचं स्वागत करते मैत्रिणींचं. आणि खूप छान असं तिच्या घरी थाट असतो महालक्ष्म्यांचा. मग तिला महालक्ष्म्या सजवताना, नटवताना असं बघून खूप आनंद वाटतो. आणि मला नेहमी असं वाटायचं की आपण ना म्हणजे आपल्या घरी नाही आहेत गौरी, पण मग आपण असं सजवल्या पाहिजे, कसं सजवतात, कसं करतात नाही का. आपण डायरेक्ट हळदी कुंकाला जातो आणि डेकोरेशन बघतो, पण मग मला सजवताना असं बघायचं होतं. मग मंजुषाने मला ती संधी दिली का ती गेल्या वर्षीपासून मला बोलवते आणि मग मी जाते. म्हणजे तिला कळलं ना की मला आवडतं, तसं ती मला बोलवायला लागली. आणि मग मला म्हणजे जसं वाटतं ना तसं मग मी सेवा करू लागते तिच्याबरोबर. आणि ती मला ही संधी दिली तिने मला, त्यामुळे मी तिचं खूप खूप आभारी आहे की मला करते. ही बघा हळदी कुंकू वाहते.
त्याच्यात बसतात मग त्यात बसत नाही तर
देवीला मेथीची भाजी करतायत. मग मिरची टाकली, जिरे टाकले, काय हिंग टाकते ना, आता हिंग टाकते आणि आता परत ते ही रेवती हळद टाकली.
हळद टाकली.
हा, आणि असं करून दोघी जणी मिळून देवीसाठी छान मेथीची भाजी बनवतायत.
छान करते भाजी.
वाव,
बोला अंबे मात की
जय.
जय माता लक्ष्मी.
ही बघा झाली मेथीची भाजी बनवते. कल्पना, जय अबे.
जय अबे.
ही रेवती ही कुठे गेली? आणि ही मंजुषा कुठे गेली? ही मंजुषा, हिच्याकडे आज गौरी येत आहे. तिने आम्हाला बोलवलंय मैत्रिणींना सगळ्यांना.
याच्यावर टाकणार आहे का तुमच्याकडे?
मंजुषा काढते रांगोळी देवापुढे छान छान अशी. आणि आता गौरी आणायला जाऊ आम्ही आणि घरी असं वाजत गाजत गौरी घेऊन येऊ. मंजुषा आम्हाला दरवर्षी बोलवते. मी गेल्या वर्षीपासून येते का?
हो, मागच्या वर्षी.
गेल्या वर्षीपासून मी पण यांच्याकडे येऊ लागले आता. आणि मग जसं जमेल जरा असं तशी सेवा करतो.
काय म्हणलं मी? मला हे द्या बरं.
त्यासाठी आम्ही ते सगळ्या गोष्टी तेव्हापासून नाही खायला गेले.
हा, हे सेंदाणे आहेत म्हणून मग ते सेंदाणे नमक वापरते
संदैव नमः.
असं का? त्यामुळे वापरते का?
हा, पाणी टाकून दे, वाफवायला ठेवून दे.
काय ठसका बसलाय रेवती, मस्त
हो, मस्त ठसका बसला. चांगली चमचमीत होईल.
चांगली चमचमीत. आईला सगळं गोड गोड खाऊन तर ही मग भाजी अशी मस्त तिखट तिखट होईल.
ठेवू पाणी.
कशा दोघी दोघी मस्त बनवताय शिरशिरीने.
चला.
अगं ते बसू तरी तिला.
अशी टाकायला डोक्यावर टाकणार
ते खाली पावलांमध्ये करायचं का?
नाही नाही नाही, असं.
हा, पावल्यावर ताट होते.
हा, पाव नाही.
ताट ठेवायचं ना?
मंजू, तिला सांग काय करायचं.
हा, ते ना, हा असं इथे प्रत्येक पावलावर ठेवायचं आणि आम्ही विचारणार काय वाजते, तू म्हणायचं सोन्याच्या पावलानं लक्ष्मी आली.
बर.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली.
आजी जो देऊन टाकण्याचा घंटा. आजी ताट घेऊन आले, कुठे गेला आजी ताट? काय वाजतंय?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली.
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 फक्त लक्ष्मी आली. काय वाजतंय?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली.
तिकडे पण ठेव.
लक्ष का हे घे.
ठेवा.
तिला ताट दे. नाही नाही नाही, हे.
तिला घंटा देऊन काय वाजतंय?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली.
आणि ताट.
करू?
उभी राहा. अगं ते पुढे ये. वरच्या पायरी लवकर.
हो हो. मग लक्ष्मीच्या ह्याच्याने करायचं ना?
ती लक्ष्मीच म्हणजे ताटाने हे कर.
लक्ष्मी. हा.
कशी स्वागतासाठी सगळेजण उभे आहेत आईचं स्वागत करायला. चला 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 लवकर.
स्वागत आई तुझं स्वागत.
महालक्ष्मी माते, तुझं आमच्या घरी स्वागत आहे. आमची भरभराट होऊ दे.
हो.
घे रे होते. थांब थांब.
काय पेपर वगैरे ठेवायचा?
ए रुचा, थांब थांब, त्यांना औक्षण करू दे. आम्ही तिघे होऊ तर जान्हवीला म्हणा तू पण ये औक्षण करायला.
हो.
जान्हवी, वाजव ना ते. ये इकडे आतमध्ये.
मी सगळं सांगते एका वेळी.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पैंजणाचा नादाला गोड काणी ग, पैंजणाचा नादाला गोड काणी ग, कोल्हापूरचं पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल
जान्हवी.
तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते.
अच्छा, काय वाजतंय? सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली. काय वाजतंय? सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
काय वाजतंय?
सोन्याच्या पावलाने लक्ष्मी आली.
उमाळायचं आहे ना?
थांब ना आता.
हे बाहेरचीलाच हे करायचं असं.
ऑप्शन तर तेव्हाच करू, पण आपल्याला इथं करून फोटो काढायचं ना.
हो.
थोडस चोकर थोडं ओढू का अजून?
हो, बस यायला पाहिजे.
मंगळसूत्र घालते.
हे घे रे.
आता हे घालते.
हे बघा. बस.
किती सुंदर सजवत आहेत बघा.
ते सरकव गं मागून, मंगळसूत्राचं सरकव मागून, त्या लगेच अडकले.
गणपती बाप्पा बसलेत,
हां.
बघतायत ते काय माझ्या रिद्धी सिद्धींबरोबर चाललंय.
छान आहे.
ते तू रुचा, ते थोडं वर ओढ.
मुकुट मस्तच आहे, छान आहे.
नटल्या नटल्या, मस्त नटल्या.
हा पण मुकुट छान आहे, हा पण मुकुट छान आहे.
दोघं छान दिसत आहेत.
सरक एक मिनिट.
बाप्पा मोरया.
मोरया. डबल करून घेता येईल ते.
नैवेद्य लावते महालक्ष्मींना आणि गणपती बाप्पाला नैवेद्य. अशा मंजुषाच्या साजिऱ्या गोजिऱ्या महालक्ष्मींचं आगमन झालं आहे. खूपच सुंदर आहे ना.
नैवेद्याचा स्वीकार करा, चुकलं मागलं क्षमा करा. रात्रीला बघा पाया पडले.
पहिला दिवस तर भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, मेथीची भाजी भाकरी असा नैवेद्य असतो. आता उद्या पुरणपोळीचा नैवेद्य. मग चला आता मग आपण पहिला हा नैवेद्य प्रसाद म्हणून घेऊया.